नमस्कार. महाराष्ट्र सुरक्षा रक्षक महासंघ संलग्न भारतीय मजदूर संघ. मी तुकाराम पंढरीनाथ कुंभार, पुणे जिल्हा सचिव या पदाची जिम्मेदारी माझ्याकडे आहे. येत्या बारा दोन दोन हजार सव्वीस रोजी नोंदीत सुरक्षा रक्षकांच्या प्रलंबित असलेल्या विषयावर आणि मंडळाकडून होणाऱ्या अन्यायाबाबत महासंघाच्या वतीने I want justice, I want justice, I want justice part दोनचे नियोजन करण्यात आले आहे. पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, पुणे, सोमवार पेठ, पुणे, सकाळी अकरा वाजता या आंदोलनाचे नियोजन करण्यात आहे. तरी पुणे जिल्ह्यातील सर्व सुरक्षा रक्षकांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहावे ही विनंती. पुणे जिल्ह्यातील सर्व सुरक्षा रक्षकांच्या प्रलंबित मागण्या खालीलप्रमाणे. पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळातील मृत सुरक्षा रक्षकांच्या कायदेशीर वारसाला योजनेच्या खंड एक्केचाळीसनुसार भविष्य निर्वाह निधीशी संलग्न असलेला कर्मचारी ठेव संलग्न विमा योजना ई डी एल आय म्हणजेच कर्मचारी डिपॉझिट लिंक्ड इन्शुरन्स सात लाख रुपये विमा रक्कम देण्यात यावी. तसेच उपदान ग्रॅज्युटीशी संलग्न असलेला विमा दोन लाखाचा विमा त्वरित देण्यात यावा. तसेच याविषयी शासनाने मंडळ मंडळाशी व्यवहार केलेला असून ती रक्कम अजूनही मंडळाने सुरक्षा रक्षकांना दिलेली नाही, ती त्वरित देण्यात यावी. मुद्दा क्रमांक दोन, बँक ऑफ इंडिया या आस्थापनेमध्ये एक जुलै दोन हजार चोवीसपासून नोंदीत सुरक्षा रक्षक काढून खाजगी एजन्सीचे सुरक्षा रक्षक घेतले आहेत. तरी मंडळाकडून अजूनही खाजगी एजन्सी व त्या आस्थापनेत कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही आणि तसेच त्या सुरक्षकांचे खंडित सेवेतील थकीत वेतन देण्यात आलेले नाही, तरी ते मंडळाने त्वरित त्या सुरक्षा रक्षकांना देण्यात यावे. मुद्दा क्रमांक तीन, नवीन होणारी वेतनवाढ व भत्त्यामध्ये कमीत कमी सहा हजार एवढे वेतनवाढ करण्यात यावी. सुरक्षा रक्षकांच्या मूळ वेतनामध्ये वीस टक्के व भत्त्यामध्ये पंधरा टक्के वरून वीस टक्के एवढी पगारवाढ करण्यात यावी. तसेच प्रवास भत्ता सातशे रुपये व धुलाई भत्ता पाचशे रुपये एवढा करण्यात यावा. मुद्दा क्रमांक चार.
सुरक्षा रक्ष सुरक्षा रक्षकांना अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी कलम तीन दोन ड नुसार वेतनी रजा पंधरा पॉईंट पाच, किरकोळ रजा आठ घरभाडे भत्त्यासह लागू करण्यात याव्यात. तसेच वर्षाला आठ सुट्ट्या भरपगारी सुट्ट्या लागू करण्यात याव्यात. मुद्दा क्रमांक पाच, सर्व सुरक्षा रक्षकांचे सॅलरी खाते बँक ऑफ इंडियातच करण्यात यावे. कोटक बँकेतील सॅलरी खाते बंद करून बँक ऑफ इंडियातच ते वर्ग करण्यात यावे. मुद्दा क्रमांक सहा, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी एकोणीसशे बावन्नच्या अधिसूचनेनुसार कर्मचारी पेन्शन योजना एकोणीसशे पंच्याण्णव व कर्मचारी फॅमिली पेन्शन योजना एकोणीसशे एकाहत्तर तसेच कर्मचारी डिपॉझिट लिंक्ड इन्शुरन्स स्कीम एकोणीसशे शहात्तरची त्वरित अंमलबजावणी करून ती लागू करण्यात यावी. मुद्दा क्रमांक सात, मागील पाच वर्षापासून प्रलंबित असलेली सन दोन हजार वीसमधील चार गणवेशाची शिलाई सुरक्षा रक्षकांना अजून मिळालेली नाही, तरी ती रक्कम रुपये सहाशे प्रमाणे लागू करून त्वरित सुरक्षा रक्षकांच्या खात्यावर जमा करण्यात यावी. आरोग्य विभागातील ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, जिल्हा रुग्णालय येथील सुरक्षा रक्षकांना मे दोन हजार तेवीसमधील मे दोन हजार तेवीसपासून ते आत्तापर्यंतची पगारवाढ थकीत पगारवाढ फरकासह देण्यात यावी. मुद्दा क्रमांक नऊ, कार्यरत सुरक्षा रक्षक कामासाठी उपलब्ध असून किंवा तोंडी आदेश देऊन ड्युटी थांबवण्यात आली असून अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशी कलम तीन दोन फ नुसार घरभाडे भत्त्यासह किमान वेतन त्या सुरक्षा रक्षकांना देण्यात यावे किंवा मंडळाने त्या सुरक्षा रक्षकांना कमीत कमी वेटिंगवर न ठेवता पंधरा दिवसाच्या आत त्यांना ड्युटी देण्यात यावी. यो मुद्दा क्रमांक दहा, योजनेच्या खंड एकोणीसनुसार सुरक्षा रक्षकांना सेवा अभिलेख म्हणजे सेवा पुस्तिकाची अंमलबजावणी करण्यात यावी. मंडळाने सुरक्षा रक्षकांचा सेवा अभिलेख नसल्यामुळे सुरक्षा रक्षकांचे ग्रॅज्युएटीचे नुकसान होत आहे, तरी मंडळाने त्वरित अंमलबजावणी करून प्रत्येक सुरक्षा रक्षकांना सेवा अभिलेख देण्यात यावा. मुद्दा क्रमांक अकरा, सुरक्षा रक्षकांना हिवाळी खाकी रंगाचे स्वेटर, कानटोपी देण्यात यावी. तसेच सेफ्टी बूट, पावसाळी बूट चांगल्या दर्जाचे देण्यात यावे. मुद्दा क्रमांक बारा, महाराष्ट्र खाजगी सुरक्षा रक्षक नोकरीचे नियम आणि कल्याण अधिनियम एकोणीसशे एक्क्याऐंशीची अंतर्गत दोन हजार दोन व दोन हजार पाच खंड तीस व खंड चाळीसनुसार सुरक्षा रक्षकांची पगार व भत्त्यामध्ये वाढ करण्यात यावी, अशा अनेक विविध मागण्या घेऊन महासंघ येत्या बारा तारखेला बारा दोन दोन हजार सव्वीस रोजी पुणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळ, सोमवारपेठ, पुणे या ठिकाणी भव्य आंदोलन करण्यात येणार आहे. तरी मंडळातील किंवा सुरक्षा रक्षक मंडळातील सुरक्षा रक्षकांनी हजारोच्या संख्येने उपस्थित राहून या महासंघाचा पाठिंबा द्यावा, या आंदोलनाला पाठिंबा द्यावा व आपल्या न्याय आणि हक्कासाठी या I want justice या आंदोलनामध्ये सहभागी व्हावे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सुरक्षा रक्षक एकजुटीचा विजय असो. सुरक्षा रक्षक एकजुटीचा विजय असो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.